विद्यार्थी मित्रांनो, खूप सुंदर आजचा हा शुभ शनिवार, महावाचन उत्सव 2024 अंतर्गत आपण हा आज कार्यक्रम घेतोय. या निमित्तानं कुंडल सारख्या भागातून, ग्रामीण भागातून, स्वातंत्र्य सैनिकांच्या भूमीतून आज संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर कर्नाटक, तामिळनाडू, आंध्र प्रदेश या राज्यामध्ये 1500 पेक्षा अधिक कार्यक्रम ज्यांच्या कुशल वाणीनं झाले असे खारगे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. जोरदार टाळ्यांनी सरांचं हार्दिक स्वागत. या कार्यक्रमाची सुरुवात आपण प्रतिमा पूजनानं करत आहोत. माननीय खारगे सर, माननीय करांडे सर, माननीय Sawant sir, Chopde sir, Poddar sir यांना नम्र विनंती की आपण या ठिकाणी या कार्यक्रमाची सुरुवात सावित्री मातेच्या प्रतिमेच्या पूजन करावी.
पूजन करत असताना. हा, ओके.
मॅडम या की, पाटील मॅडम, साळू मॅडम या. 2024 आणि श्रावण मास कविता श्रावण सरी, मुख्याध्यापक करांडे सर यांच्या माध्यमातून आपण श्रावण सरी कविता या ठिकाणी सुंदर असं भित्तीपत्र तयार केलेलं आहे.
दोन व्यक्तिमत्व असे आहेत, पोद्दार सर आणि खारगे सर. बाळांनो, आता आध्यात्मिक क्षेत्रामध्ये जबरदस्त उंचीवरती तालुक्यात असणारी जी काही माणसं आहेत त्यामध्ये या दोघांचं नाव आहे. मला खूप कालच बरं वाटलं की सर म्हटलं तुम्ही स्वतःच परिचय घ्यायचा म्हटलं. पोद्दार सरांना विनंती की या ठिकाणी खारगे सरांचा परिचय आपण या ठिकाणी करून द्यावा.
खारगे सर, आपले मुख्याध्यापक श्री करांडे सर, सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, खरं तर मला खूप आनंद होतोय की खारगे सर आज तिसऱ्यांदा आपल्या शाळेत आले, पण आज पहिलीच भेट आल्यासारखं वाटतंय. आणि त्याचं कारण असं आहे की काही माणसं हवीशी वाटतात, काही माणसं जवळ असली तरी नकोशी वाटतात आणि काही माणसं अजिबातच नकोशी वाटतात. आणि जी हवीशी माणसं वाटतात त्यातले खारगे सर एक आमचे मित्र आहेत की सतत काही ना काही कार्यक्रमामध्ये आम्ही बरोबर असतो. आणि दुसरा एक दुवा असा की आता सहज बोलताना मी सहज ओळी माझ्या मुखामध्ये आली की माझी या जातीचे मजभोवती कोणी आवडीची धनी फेडावया. आपल्या आवडीचं कोणीतरी आपल्याला भेटावं, त्यामध्ये जो आनंद आहे, त्यामध्ये जो उत्साह आहे, त्यामध्ये जे प्रेम आहे, आपुलकी आहे, ती आपुलकी आपल्याला अनुभवायला मिळते. आणि आज खरोखर हा भाग्याचा दिवस आहे की आपण सर्वजण एकत्र असताना खारगे सर इथं आलेले आहेत आणि एक सुंदर व्याख्यान आपल्याला ऐकायला मिळणार आहे. खारगे सरांचा परिचय काय द्यावा? चंदना सांगावा, चंदनाला कधी आपला परिमळ सांगायची गरज नाही, त्याला आपोआपच सुगंध असतो. तसं खारगे सरांचं आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे नवीन कीर्तनकार आहेत, नवीन प्रवचनकार आहेत, नवीन व्याख्याते आहेत, त्यामध्ये खारगे सरांचं नाव आग्रहाने घेतलं जातं. आतापर्यंत 1500 पेक्षा जास्त त्यांची व्याख्यान आणि प्रवचन झालेली आहेत. आहे बाबा जरा ऐकण्यात एवढं मग्न झालं आहे. आणि फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर दुबईसारख्या एका राष्ट्रामध्ये त्यांचं व्याख्यान आयोजित केलं गेलं. एक मोठा पुरस्कार त्यांना दुबईमध्ये देण्यात आला आणि त्या पुरस्काराचं नाव आहे गुरुमाऊली सेवा सन्मान पुरस्कार. हा पुरस्कार सरांना 2023 साली मिळाला आणि खऱ्या अर्थानं सांगली जिल्ह्याची मान अभिमानानं उंचावली की इतका मोठा पुरस्कार आणि तोही परदेशामध्ये लोक बोलवून देतात, यापेक्षा आणि काय पाहिजे. सरांचं शिक्षण MCom B.Ed आहेत सर, GDC and A अशा त्यांचं शिक्षण आहे. त्यांना त्यांचं मूळचं जे कौशल्य आहे ते कविता, कविता सादरीकरण हा एक वेगळा अनुभव आज आपल्याला मिळणार आहे. कविता लिहिणं, कविता.
जोरदार टाळ्याने सरांचा हार्दिक.
मुख्याध्यापक करांडे सर यांचं गुलाब पुष्प देऊन स्वागत करावं. धन्यवाद सर. यानंतर प्राथमिक स्वरूपामध्ये आज सर आपण मुख्याध्यापक करांडे सर यांच्या श्रावण सरी हा आज काव्य मुलांचं समारंभ घेतलेला आहे. मुलं कविता सादर करणार आहेत. जवळजवळ 40 एक मुलं आहेत. कोण कोण सादर करणार आहे आज मुलं? हात वर करा. बघा त्या स्वरूपामध्ये 2 मिनिटं या ठिकाणी मनोगत करा. हर्षदा या आणि वेदिका या.
हर्षदा हिम्मतराव यमगर. मी आत्ता 10वीत शिकते. आज विषय मांडते वाचन संस्कृती काळाची गरज. या जगात ज्या सर्व प्रकारचे लोक आहेत त्या सर्वांनाच पुस्तके, ग्रंथ खूप उपयोगी पडतात. कारण ग्रंथ आपल्याला इतिहासाच्या गुहेत घेऊन जातात, वर्तमान तुडवण्याचं बळ देतात आणि भविष्यात चालण्यासाठी मिणमिणती पंती हातात देतात. त्यामुळे मला वाचण्यासाठी अजून खूप वाचन करायचं आहे, असं ज्येष्ठ साहित्यिक उत्तम कांबळे त्यांच्या वाट तुडवताना या आत्मचरित्रात सांगतात. खरंच किती सार्थ वाक्य आहे ना हे. वाचाल तर वाचाल या म्हणीचा अर्थ लक्षात घेऊन दररोज प्रत्येकाने वाचन केले पाहिजे. कारण वाचनामुळे माणसाचं मस्तक सुधारतं आणि सुधारलेलं मस्तक कोणापुढेही नतमस्तक होत नाही, लाचार होत नाही. थोडक्यात काय तर वाचनामुळे माणूस स्वावलंबी बनतो. मित्रांनो, वाचनाचे तसे बरेच फायदे आहेत. त्यातील काही फायदे मी आता तुम्हाला सांगणार आहे. एक म्हणजे ज्ञानार्जन. विज्ञान तंत्रज्ञान क्षेत्रातील बदलांमुळे मानवी जीवन अधिक प्रगतशील झालं आहे. त्यामुळे बदलत्या प्रवाहाबरोबर, गतीबरोबर टिकण्यासाठी विद्यार्थ्यांनी स्वतःला अद्ययावत ठेवलंच पाहिजे. ज्ञानार्जनासाठी विश्वकोश, माहितीकोश, पुस्तके वाचलीच पाहिजेत. दुसरं म्हणजे मनोरंजन. विद्यार्थी मित्रांनो, केवळ अभ्यासाचीच पुस्तके वाचून चालणार नाही, तर विविध कथा, कादंबऱ्या, नाटके यांचीही पुस्तके वाचली पाहिजेत. आपण जर वाचनाचा व्यासंग ही सवय जर जोपासली तर वाचनाचा आपल्याला कंटाळा वाटणार नाही. ते आपल्या मनोरंजनाचं एक साधन बनेल. दुसरं म्हणजे आपल्या वैचारिक क्षमतेत वाढ.
या टाळ्या बाळांनो तुमच्या स्वतःसाठी तुम्हाला वाजवायला सांगितल्या, कारण इतक्या सुंदर शाळेमध्ये तुम्ही शिकताय याचा तुम्हाला अभिमान वाटायला हवा. अशी असणारी ही पंडित विष्णू दिगंबर पलुस्कर शाळा या ओठानी चुंबून घेईन हजार दाही माती, या ओठानी चुंबून घेईन हजार दाही माती, अनंत मरणे झेलून घ्यावी इतल्या जगण्यासाठी. अहो इतल्या पिंपळ पानावरती अवघे विश्व करावे, या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे. अशी प्रेम करायला लावणारी पलूसची पवित्र पावन माती. ही माती जो बाळावर लावतो तो काळावरती मात करतो बाळानो. हा महिमा या मातीचा आहे आणि त्या मातीत आज तुम्ही बसलेले आहात. आणि पंडित विष्णू दिगंबर पलुसकर सारख्या नामवंत गायनाचार्य असणाऱ्यांच्या नावानं सुरू असणाऱ्या शाळेत तुम्ही शिकता. आणि म्हणून सुरुवातीलाच तुमच्या या ठिकाणी शाळेला धन्यवाद करांडे सर, कारण खर तर एकदा नाही, दोनदा नाही, तीन तीन वेळा तुम्ही मला बोलावता. एकदा पाहुणा आणला आणि त्याचं ऐकायचं म्हणलं की किती त्रास वाटतो आपल्याला माहित आहे. असं असताना त्याला तीनदा बोलवायचं. खर तर मी पुन्हा येईन पुन्हा येईन म्हणणारी घरात बसली, पण मी मात्र इथं पुन्हा पुन्हा आलो, कारण तुमच्या सर्वांचं प्रेम आहे, आमच्या पुदाले सरांचं विशेष असं आमच्यावर प्रेम आहे बाळानो. आणि म्हणून या ठिकाणी सुरुवातीलाच सरांनी मला सांगितलं की सर तुम्हाला आलं पाहिजे, नियोजित कार्यक्रम 9 वाजता विट्याचा आहे. त्यांना फोन केला, एक तासभर कार्यक्रम लेट तुमचा सुरू करूया, कारण मला अशा शाळेमध्ये जायचंय जिथं खऱ्या शाळेमध्ये नाही यायचं तर कुठं जायचं बाळानं. आणि त्यामुळे इथं वेळ काढावाच लागला, कारण करांडे सरांसारखे एक उपक्रमशील असणारे मुख्याध्यापक, आज सुनील पुदाले सरांसारखे, आमच्या पोतदार सरांसारखे, आमच्या चोपडे सरांसारखे अनेक अनेक शिक्षक इथं आहेत ज्यांनी आपलं योगदान देऊन ही शाळा आपल्या तळहाताच्या फोडासारखी जपलेली आहे. आणि तिथं येऊन काहीतरी शब्दाचं दान देता येतंय, हे माझ्यासारख्याला खरं तर भाग्याची गोष्ट आहे. आज सरांनी सांगितलं की आम्ही मुलांना शिक्षणाच्या बरोबर संस्कार देण्याचं काम करतोय, हे फार गरजेचं आहे बाळानं. नाही काय झालंय माहितीये का, आपल्या हातात तो मोबाईल आला, बरोबर की नाही? इथं बसलेल्या प्रत्येकाच्या घरात मोबाईल आहे. जवळ जरी आत्ता नसला तरी घरी गेला की पहिला मम्मीचा काय मागून घेता मोबाईल, त्याशिवाय जेवायचं नाही, चहा सुद्धा पिना झाली पोरं, कशाशिवाय? मोबाईल शिवाय. आज संस्कारांची गरज एवढी झाली सर. परवा एक प्रवचन करून घरी निघालेलो, तिथले सर म्हणले आमच्या घरी चहाला चला. असेच या ठिकाणी चांगले शिक्षक होते, त्यांना वाटलं चांगलं बोलतात महाराज, घरला नेऊन चहा पाजावा. आता म्हणलं आपल्या घरात गेल्यावरती मिळणार नाही, फुकटचा चहा सरांचा प्यायचा आणि घरी जायचं. म्हणून त्या सरांच्या घरला गेलो तर त्या सरांच्या घरी मॅडम सोफ्यावरती बसल्या होत्या मोबाईल चेक करत.
आम्हाला आलेलं बघितलं, मॅडमनी नाक मुराडलं आणि त्या जुडवी आपटत आत गेल्या, मनातल्या मनात काहीतरी म्हणत. आता त्या जरी मनात म्हणत असल्या पुदाले सर, तरी मला स्पष्ट ऐकू येत होत. त्या म्हणत होत्या, आमच्या ह्यासनी काही कळत नाही, कधी कुठल्या वेळी कंचा पाहुणा घरात घेऊन येतील सांगता येणार नाही. असं म्हणत मॅडम आत गेल्या. आम्ही सोप्यावर बसलो आणि सर म्हणले, हुई ग, सर आले, चहा ना. होय होय म्हणली, कळतंय. आणि मग थोड्या वेळानंतर चहा ठेवलेल्याचा आवाज झाला आणि एवढ्याच बाळानं सरांचा 6 वर्षाचा मुलगा पळत पळत खोलीतनं बाहेर आला. 6 वर्षाचा, आत्ता पहिलीला गेला असेल. आणि आला आला आला, बापाच्या खिशातला भला मोठा मोबाईल पोरानं काढला, त्याचं लॉक, पॅटर्नचं लॉक त्यानं उघडलं आणि लाल ऍप्लिकेशन असतंय बघा, त्याला युट्यूब म्हणतात, बरोबर का? त्याच्यावर गेलं गाणी लावून बसलं. आता मी म्हणलं, एवढं एवढं पोरग 6 वर्षाचं आहे, त्याला पॅटर्नचा लॉक खोला येतोय, त्याला युट्यूब वरती गाणी लावा येते, किती हुशार असला पाहिजे. म्हणून मी म्हणलं लय हुशार आहे. तेवढ्यात त्या पप्याची मम्मी बाहेर आली. हा म्हणले, आमचा पप्या लय हुशार. मी म्हणलं आणि काय काय येतं पप्याला? अहो म्हणली, गाणी सुद्धा खूप चांगली म्हणतो. आता मला वाटलं इथं आत्ता ज्या मुलींनी गाणी म्हटली, प्रार्थना म्हणली, बरोबर, तशी एखादं गाणं पप्या म्हणल. आम्ही सुद्धा आमच्या लहानपणी जेव्हा होतो बाळानो, पाहुणे आली का आई बोलवून घ्यायची, हाताची घडी घाल, गाणं म्हण. आणि आम्ही सरकारांचे सर गाणं म्हणायचो, शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती, देवदेसान धर्मापायी प्राण घेतलं हाती. कशी आहे तर उन्हात रानात राबणारे. आता बोरी बाभळी जशा उन्हात काय करतात, स्वतः उन्ह सोसतात, खालच्याला सावली देतात. माझ्या आईनं मला तशी सावली दिली. ही माय नावाची कविता बसलेल्या प्रत्येकाला आपली आई आठवून देणार आहे. त्यामुळे बाळानं जरा काळजाचे कान करून कविता ऐका. या ठिकाणी पंडित विष्णू दिगंबर पलुस्कर या शाळेमध्ये मी आलेलो आहे आणि याचं मला भान आहे, म्हणून ही कविता या ठिकाणी पुन्हा एकदा सांगतोय, कारण इथं बसलेल्या प्रत्येकाला आपली आई आठवली पाहिजे. कवितेचं शीर्षक आहे माय. माझ्या आईनं मला कसं घडवलं बघा. बोरी बाभळीच्या परी माय उन्हात रानात, बोरी बाभळीच्या परी माय उन्हात रानात, रोज फिरते सपान काळ्या आईच्या उरात, माय उन्हात रानात. बाळानो, एमकॉमला आम्ही शिक्षणासाठी कोल्हापूरला गेलो आणि माझी फी, परीक्षेची फी भरायची राहिलेली. मला सरांनी बोलवून घेतलं, खरगे इकडे ये, तुझी परीक्षेची फी भरायची राहिलेली आहे, फी भरल्याशिवाय तुला परीक्षेला बसता येणार नाही. माझ्या आईनं पदराला गाठी बांधून मला कोल्हापूरला पाठवलेलं. मी आईला फोन केला कॉइन बॉक्स वरून, आई ग अगं पैसे पाठव, सरांनी सांगितलंय फी भरल्याशिवाय परीक्षेला बसता येणार नाही. बाळानं माझी कष्ट करणारी आई म्हणाली, बाळा मास्तरला सांग 1 एकर भुईमुगाच्या शेंगा शेतात लावलेत, एका महिन्यानंतर त्या निघतील, त्या विकते आणि विकल्यानंतर तुमची पैन पै फेडते, पण माझ्या पोराला तेवढं परीक्षेला बसू द्या. रोज फिरते सपान काळ्या आईच्या उरात, माय उन्हात रानात, मुळ रोवून मातीत, तग धरून वाऱ्यात, नाही खचाली पिचली माय भल्या वादळात.
त्यांचं शूटिंग केलंस मागचं? तर मध्ये बोलतात तिथं थांबवू नकोस, कंटिन्यू कर शूटिंग.
बाळानो, इथं ईश्वरी गायकवाड आहे, तिला माहित आहे माझ्या वडिलांना 2 पाय नाहीत, अपंग आहेत ते, दोन्ही पायांना अपंग आहेत, त्यांना चालता येत नाही. माझ्या आईनं अपंगाशी प्रपंच केला सर, पण प्रपंच कधी पांगळा केला नाही. मला प्राध्यापक केलं, मला कीर्तनकार केलं. मी जी टॉकीजवर जाऊन कीर्तन करून आलो आणि मागच्या 31 ऑक्टोबरला दुबई येथे गुरुमाऊली पुरस्कारानं मला सन्मानित करण्यात आलं. या सगळ्याचं कारण एकच आहे, उन्हात रानात राबणारी माझी आई आहे आणि म्हणून मी एवढ्या लांब जाऊन आलो. बाळानो, लहानपणी माझी आई माझ्या तोंडावरून हात फिरवायची. तुमची सुद्धा आई तुमच्या तोंडावरनं मायेला हात फिरवते बघा कधीतरी घरी गेल्यावर. पण मी लहानपणी म्हणायचो, आई गा तू हात फिरवू नको का, तुझे हात खरबुडीत आहेत. भांडी घासून, धुनी धुवून, दुसऱ्याची कामं करून, रानात खुरपणी करून तिच्या हाताला चर पडलं होतं बाळानो, घट्ट पडलं होतं. त्यामुळे आईनं तोंडावर हात फिरवला की ओरखडे पडायचे गालावरती. मी म्हणायचो, आई ग तू तेवढा हात फिरवू नको, तुझे हात खरबुडीत आहेत. आज मोठं झाल्यावर बाळानो मला कळतंय की त्यावेळी तिच्या हाताला सरे होते, म्हणून आज माझे हात मऊ आहेत. मी फॅन खाली प्राध्यापकी करत जगतो, कारण माझ्या आईनं उन्हामध्ये काम करून मला वाढवलेलं आहे. तुमच्या सुद्धा आईनं तुम्हाला उन्हात रानात राबवून वाढवलेलं आहे. तिची जाण ठेवा बाळानो. शेवटचं कडवा आहे तमाम त्या लोकांना जे टीव्हीवरती मालिका बघतात, कुठली आई कुठं काय करते? बरोबर आहे, बरोबर की नाही? लाज वाटायला हवी. अरे सूर्य उगवायच्या आधी उठते ती माझी आई आहे आणि रात्री सगळ्यांचं जेऊ खाऊ झाल्यानंतर भुईला पाठ लावून झोपते ती माझी माऊली आहे. बाळांनो, दिवसभर तुम्ही मोठं झाल्यावरती राब राब राबाल, 12 गावं फिरून कष्ट करून तुम्ही रात्रीचं घरी याल, तेव्हा बाप असतो का नाही? बाप आपला काय विचारतो माहित आहे का? आपला बाप आपल्याला विचारतो, एवढी 12 गावं फिरलास, दिवसभर घरात नव्हतास, बोंबलत गेलास, कितना कमाया? दिवसभर बाहेर होतास, किती मिळवलेस? बायको काय म्हणते माहित आहे का? आता आपल्याला लय वाटतं माझं लगीन व्हावं, बरोबर की नाही? पण जिला गाठीला बांधून आणलेली असती का नाही, ती बायको काय म्हणते, दिवसभर बाहेर होता, अनेक ठिकाणी गेला, मेरे लिए क्या लाया, माझ्यासाठी काय आणलं? बायको काय विचारते, माझ्यासाठी काय आणलं? अरे एक आईच असते, म्हणते बाळा सकाळी घरी नव्हतास, दिवसभर वनवन राना उन्हात फिरलास आणि मग संध्याकाळी घरी आलास. एक आईच असते जी विचारते, बेटा खाना खाया, अरे बाळा जेवलास का? नसेल तर 2 घास तू खा, तुझं झाल्यानंतर मी जेवते. विचारणारी कोण असते तर आई असते. आम्हाला लाज वाटत नाही टीव्हीवरती मालिका बघताना आई कुठं काय करते, आई काय करत नाही. आज या शाळेमध्ये मी मोठं विधान करतो सर, एक विद्यापीठ जे शिकवू शकत नाही ती एक अडाणी आई असणारी शिकवते. माझ्या रानात राबणाऱ्या आईनं मला काय शिकवलं शेवटच्या कडव्यात आहे. आई हा पहिला गुरु असते, बरोबर की नाही? एक अडाणी आईनं मला काय शिकवलं बाळानो, काळजाचे कान करून शेवटचं कडवं ऐका. मला म्हणायाची शिकवते शेताची आरीत, मुठभर पेरल्याल रानवर अंकुरत. माझी आई मला सांगायची, बाळा तुझ्यागत मी शाळेत गेली नाही, पण मी रानात शेतात राबलेले आहे. तुला एक गोष्ट सांगते, अरे मातीत एक दाणा पेरला तर माती कणीस भर देते. ही दानत काळ्या मातीची आहे, तिच्याकडनं शिकून घे. आयुष्यात तुझ्यावरती कुणी एक रुपयाचा उपकार केला तर 10,000 त्याच्यासाठी खर्च कर. ही दानत काळ्या मातीची काळी आई मला शिकवायची. माझ्या आईनं मला दानत शिकवली रानातली. आणि म्हणून शेवटचं कडवं, मला म्हणायाची शिकवते शेताची आरीत, मुठभर पेरल्याल रानवर अंकुरत, काळ्या आईची दानत पोरा ठेव तू ध्यानात, वाटे जगाहून मोठ मला तिचं विद्यापीठ, माय उन्हात रानात भोरी बाभळीच्या परी, माय उन्हात रानात. अशी उन्हात रानात राबणारी माझी आई आहे. तुमची सुद्धा आई कुठं ना कुठं तरी राबत असणार आहे बाळानो. आणि म्हणून आपण इथं शिकतोय, या शाळेमध्ये आपण या ठिकाणी शिक्षण घेतोय. इथं मुली बसलेल्या आहेत, माझ्या बहिणीसारख्या या मुली आहेत. या ठिकाणी मला सुद्धा मुलगी आहे तुमच्यासारखी बाळानो. म्हणून पुढची जी कविता आहे सर, ती कविता मी माझ्या मुलीवरची कविता मला सांगायला या ठिकाणी अभिमान वाटतो की 3 पिढ्यात आमच्या घरी मुलगी नव्हती सर. 3 पिढ्यामध्ये माझ्या आजोबांना बहीण नाही, माझ्या वडिलांना बहीण नाही आणि दुर्दैवानं मला सुद्धा बहीण नाही. मला पहिला मुलगा झाला, त्यानंतर 3 वर्षानंतर सर पुन्हा जेव्हा माझी बायको या ठिकाणी बाळंतपणासाठी भोई डॉक्टर तुमच्या पलूसचे तिथं ऍडमिट केलं मी बायकोला दुसऱ्या वेळी, आणि आतमध्ये बायकोला नेण्यात आलं आणि बाहेर मी देवाला प्रार्थना करत होतो, देवा 3 पिढ्यात माझ्या मुलगी नाही, आजोबांना बहीण नाही, वडिलांना बहीण नाही, मला बहीण नाही, किमान माझ्या मुलाला बहीण मिळू दे आणि माझ्या पोटी मुलगी जन्माला येऊ दे. या ठिकाणी देवाला प्रार्थना करत होतो बाळानो. अर्ध्या तासानंतर भोई डॉक्टरांच्या ऑपरेशन थिएटरमधून एक नर्स बाहेर आली आणि तिनं येताना एका पांढऱ्या शुभ्र फडक्यामध्ये नुकतंच जन्माला आलेलं बाळ गुंडाळलेलं तिनं माझ्या हातात दिलं आणि मला म्हणाली, सर अभिनंदन, मुलगी झाली. आणि माझा आनंद गगनात मावेना. 4 ओळी सर त्या क्षणाला मला सुचल्या आणि मी त्या परमेश्वराचे आभार मानले. धन्य देवा गुन्हे माझे माफ केले, धन्य देवा गुन्हे माझे माफ केले आणि मला एका मुलीचे बाप केले, आणि मला एका मुलीचे बाप केले. देऊ नको आता मला धन दौलती, अरे देऊ नको आता मला धन दौलती, पदरात देऊन लेक मज श्रीमंत केले. धन्य देवा गुन्हे माझे माफ केले. पुढची कविता काळजाचं कान करून ऐका. इथं बसलेल्या प्रत्येक मुलीला आपला बाप आठवेल, इथं बसलेल्या प्रत्येक मुलाला आपली बहीण आठवेल, इथं जे शिक्षक बसले त्यांना आपल्या मुलगी आठवेल. अशी कविता देवानं माझ्या पदरात जेव्हा मुलगी दिली बाळानं, मला सांगायला अभिमान वाटतो. पण दुर्दैवाची गोष्ट अशी आहे सर, 20 वर्षापूर्वी बाळानं एका मशीनचा शोध लागला. कशासाठी लागला माहित आहे? पोटातले विकार कळावेत म्हणून. पोटात अल्सर झाला, आतड्याला सूज आली, पोटामध्ये अपेंडिक्स झाला, कळावं. तिच्या रूपामध्ये मला पुन्हा भेटली ग आई, साता जन्माची पुण्याई, साता जन्माची पुण्याई. बाळानो, आज माझ्या बोटाला जरी कापलं आणि रक्त आलं तर मुलगी पळत येते, बाबा हळद लाव, बाबा फडकं बांधू, ह्याला म्हणायचं आईचं काळीज. मी कायम सांगतो, घरी मुलगी जन्माला आली, मुलगी येत नाही, पुन्हा दुसरी आई आपल्या पोटी जन्माला येते. अहो मला सर 6 वर्षाचा मुलगा आहे, आता त्याचा सत्कार TSC साठी म्हणून निघालोय. 8 वर्षाचा झालेला आहे, तिसरीत आहे. मी जेव्हा जेव्हा कार्यक्रमासाठी बाहेर जातो बाळानो, माझा सदरा उडून पोरग म्हणतो, बाबा येताना मला किंडर जॉय आणा, येताना मला कॅडबरी आणा, येताना मला चॉकलेट आणा. 3 वर्षाची मुलगी आहे ज्ञानदा नावाची माझी. किती? 3. त्याच्यापेक्षा निम्म्या वयाची आहे सर. मी तिला विचारतो, बाळा तुला काय आणू? पुढच्या कडव्यात आहे. घरातून निघताना हात हलवत येते, घरातून निघताना हात हलवत येते, काय आणू म्हणताना, काय आणू म्हणताना, लवकर या म्हणते, लवकर या म्हणते. बाबा मला किंडर जॉय नको, बाबा मला कॅडबरी नको, बाबा मला चॉकलेट नको, फक्त मी झोपायच्या आधी तुम्ही घरी या, मला तुमच्या कुशीत झोपायचं आहे. 3 वर्षाची मुलगी आहे, पण काळीज आईचं दिलेलं आहे. तुझ्या डोळ्यातले पाणी नको दाऊस जगाला, तुझ्या डोळ्यातले पाणी नाही गात इतिहास, कधी दुबळ्यांची गाणी. नाही गात इतिहास, कधी दुबळ्यांची गाणी. कर कन खर मन, खूप बसतील घन, कर कन खर मन, खूप बसतील घन, घाव सोसून टाकीचे, देवा मिळे देवपण. तुला वेडा म्हणणारी तुझी गातील रे गाणी, तुला वेडा म्हणणारी तुझी गातील रे गाणी, तुझे व्यताच ठरेल, तुझी व्यताच ठरेल, उद्या यशोगाथा नवी. धन्य होऊन सरेल वेदनेचा हा प्रवास, आज वरच्या वेड्यांचा हाच आहे इतिहास. आज वरच्या वेड्यांचा हाच आहे इतिहास. धन्यवाद. सरांनी मला बोलावलं, आमचे सुनील पुदाले सरांनी मला बोलावलं, याबद्दल आपल्या सर्वांचे, इथल्या सर्व गुरुजनांचे, इथल्या
व्याख्यानाचा अनुभव घेतला. अक्षरशः आमच्या हृदयाला त्यांनी हात घातला आणि मुलींच्याकडे बघितलं तर अक्षरशः मुली रडत होत्या, त्यांच्या डोळ्यातून अश्रू येत होते. प्रत्येकाला आपली आई बहीण आठवत होती, मुलगी आठवत होती आणि असं एक सुंदर असं व्याख्यानाचा योग आज पुदाले सरांच्या माध्यमातून आपल्याला मिळाला आणि चांगल्या प्रकारचं सार्थक झाल्याचं समाधान हे लाभलं. आपणही याच प्रकारे संस्कारक्षम विद्यार्थी घडवण्यासाठी आपण सर्वजण प्रयत्नशील आहोत आणि ते काम अविरतपणे आपण या ठिकाणी करत आहोत. मी आपणा सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि थांबतो. खारगे सरांचे विशेष आभार मानतो मी. सरांचा योगायोग असाच कायमस्वरूपी आमच्याशी यावा, सातत्यानं त्यांचं ऐकत राहावं, त्यांची मधुर वाणी ऐकली की खरोखर मन प्रसन्न होत आहे. मी सरांनाही धन्यवाद देतो आणि थांबतो.
सरांनी आपल्या सर्वांच्या काळजाला हात घातला. आई कविता ऐकताना, बहिणीचं वर्णन ऐकताना, मुलगीचं वर्णन ऐकताना प्रत्येकाला आपली आई बहीण आठवलीच, पण आपली कठोर म्हणणारे सुद्धा हृदयातून गदगद झालो. कुदाल सर, डोळ्यातून आपोआप पाणी यायला लागलं. आणि हेच खऱ्या अर्थानं नातं मित्रांनो, आपली संस्कृती हेच सांगतं. सरांच्या वाणीतून अक्षरशः सरस्वती त्या ठिकाणी वाहत होती आणि त्यामुळंच एक कुंडल सारख्या खेडेगावातून सरांचा दुबईपर्यंतचा प्रवास आणि तिथं गुरुमाऊली हा पुरस्कार त्या ठिकाणी या वाणीच्या सेवेनं सरांना मिळवून दिला. तर तुम्ही आलात आणि ही संस्काराची शिदोरी खऱ्या अर्थानं या विद्यार्थ्यांना आपण ही संस्काराची शिदोरी त्या ठिकाणी खरं तर ही पुरतही नाही आणि उरतही नाही अशा अर्थानं आपण दिलीत. त्याबद्दल आपलं विद्यालयाच्या वतीनं, संस्थेच्या वतीनं हार्दिक आभार मानतो.